2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवा संघटनेने शिवसेना भाजपला पाठिंबा दिला होता, म्हणून माजी मुख्यमंत्री असणारे अशोकराव चव्हाणसुद्धा भाजपच्या उमेदवारापुढं निवडणूक हारले. आणि ज्या भाजपच्या खासदाराच्या डोक्यात हवा आणि मस्ती आली, भाजपच्या खासदाराच्या डोक्यात हवा आणि मस्ती आली की मी माझ्या ह्याच्यावर निवडून आलो, त्याला आम्ही देगलूरच्या पोटनिवडणुकीमध्ये त्याची अवकात दाखवली. जेव्हा देगलूरच्या पोटनिवडणुकीमध्ये शिवा संघटनेने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, तेव्हा देगलूरच्या पोटनिवडणुकीतला महाविकास आघाडीचा उमेदवार हा 40,000 मताच्या लीडने निवडून आला आहे. त्यामुळं जिकडे आम्ही जातो तिकडे विजय होतो हे आम्ही सिद्ध करून दिलं आहे. नांदेड जिल्ह्याच्या बिलोली तालुक्यातील लोहगाव या ठिकाणी अधिकृत सहाय्यक धर्मादाय आयुक्तामार्फत नोंदणीकृत 20 वर्षापासूनचं ट्रस्ट आहे आणि त्या ठिकाणचं महादेव मंदिर हे ट्रस्टची प्रॉपर्टी आहे. या ट्रस्टच्या प्रॉपर्टीच्या महादेव मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गावातील काही गावगुंडांनी काही राजकीय लोकांचा वरदहस्त आणि प्रशासनाचा वरदहस्त असल्यामुळं गुंडागर्दी करत, दहशत पसरवत, अतिक्रमण करून त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वराची मूर्ती बसवलेली आहे. शिवा संघटनेचा प्रमुख म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो, संत ज्ञानेश्वर आमचेसुद्धा आहेत, संत ज्ञानेश्वर हे सर्वांचे आहेत. आमचा विरोध हा संत ज्ञानेश्वरांना नाही आणि म्हणून गावातल्या आमच्या लोकांनी विनंती केली की संत ज्ञानेश्वराचं आपण सगळे वर्गणी करून मोठं मंदिर वेगळ्या ठिकाणी करू, पण संत ज्ञानेश्वराचे आड करून दहशत माजवणं, गुंडागर्दी करणं आणि खास करून वीरशैव लिंगायत समाजाला त्रास देण्यासाठी हा प्रकार झालेला आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो. गावातल्या प्रमुखांनी आणि महादेव मंदिराच्या ट्रस्टीनी कागदोपत्री सर्व पुरावे देऊन जिल्ह्याचे कलेक्टर, SP, तहसीलदार, DYSP, PSI सगळ्यांकडे याचना केल्या, निवेदनं दिले. त्यानंतर ते शिवा संघटनेकडे आले. शिवा संघटनेचंही शिष्टमंडळ जिल्हाधिकारी आणि SPला भेटून हे अतिक्रमण हटवा आणि गुंडागर्दी करणाऱ्या लोकांवर गुन्हा दाखल करून अटक करा अशी मागणी केली. परंतु या ठिकाणचा बिलोलीचा तहसीलदार निळे आणि स्थानिक PSI Dighe हे दोघंही गुंडागर्दी करणाऱ्या, अतिक्रमण करणाऱ्या लोकांना अटक करणं किंवा गुन्हा दाखल करण्यापेक्षा त्यांना संरक्षण देत आहेत. आणि म्हणून ज्यांनी कायद्याचं रक्षण करायचं आहे तेच भक्षक बनलेले आहेत. म्हणून मी आता नरसी चौकामध्ये टोकन आंदोलन म्हणून आम्ही रात्रीच तयारी केली आणि 12 तासाच्या रात्रीच्या तयारीवर आम्ही नरसी चौकामध्ये 1 तासाचा रस्ता रोको आंदोलन केलं आहे. माझी अपेक्षा आहे की प्रशासनाने कायद्याचं रक्षण केलं पाहिजे. हे कोण्या नेत्याच्या शेतावरचे सालगडी नाहीत. म्हणून माझी अपेक्षा आहे शिवा संघटनेचा प्रमुख म्हणून हा विषय जाती तेढ निर्माण करून आपली मताची पोळी भाजून घेण्याचा काही लोकांचा उद्देश आहे. हा जाती तेढ निर्माण करण्याचा विषय नाही. महादेवसुद्धा सर्वांचे आहेत आणि संत ज्ञानेश्वरसुद्धा सर्वांचे आहेत, परंतु संत ज्ञानेश्वराला आडवं करून जे राजकारण आणि गुंडागर्दी चाललेली आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहोत. उद्या तर ट्रस्टची प्रॉपर्टी म्हणजे ते ट्रस्टची मालकी आहे, शेड्यूल 1वर त्या प्रॉपर्टीची नोंद आहे. उद्या कोणीही उठल, एखाद्याच्या घरात नेऊन कोण्या महामानवाची मूर्ती नेऊन बसवल आणि त्याला म्हणेल तू याला विरोध करतो का? ते स्वतःचं त्यांचं घर आहे, त्यांच्या घरात जर दुसरी मूर्ती आणून बसवली तर ती काढा म्हणणं हा गुन्हा आहे का अतिक्रमण करून दुसरी मूर्ती त्याच्या घरात नेऊन बसवणं गुन्हा आहे? राजकीय पुढाऱ्याला तोंडघशी पाडून त्यांची अवकात येणाऱ्या लोकसभेला आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा एक विषय, त्यांना निवडणुकीला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही एवढं नक्की सांगतो.
शिवा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ह्याच्या अगोदरच्या आंदोलनामध्ये चिखलीकर, ठक्करवाड आणि साबणे साहेबांचं नाव घेतलं, नेमकं काय प्रकार आहे तो?
त्यांचा पाठिंबा आहे ही वस्तुस्थिती आहे, गावातल्या लोकांचंही म्हणणं आहे त्यांचा पाठिंबा आहे. तर आमचं म्हणणं होतं की अशोकराव चव्हाण किंवा इतरांनी कायद्याची बाजू बूज राखण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे होता, त्यांनी पुढाकार घेतला नाही, ही वस्तुस्थिती आहे. बघा, कोणाच्या बापाचा बांधलेला नाही वीरशैव लिंगायत समाज. मी आपल्याला उदाहरण देईल, 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवा संघटनेने शिवसेना भाजपला पाठिंबा दिला होता, म्हणून माजी मुख्यमंत्री असणारे अशोकराव चव्हाणसुद्धा भाजपच्या उमेदवारापुढं निवडणूक हारले. आणि ज्या भाजपच्या खासदाराच्या डोक्यात हवा आणि मस्ती आली की मी माझ्या ह्याच्यावर निवडून आलो, त्याला आम्ही देगलूरच्या पोटनिवडणुकीमध्ये त्याची अवकात दाखवली. जेव्हा देगलूरच्या पोटनिवडणुकीमध्ये शिवा संघटनेने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तेव्हा देगलूरच्या पोटनिवडणुकीतला महाविकास आघाडीचा उमेदवार हा 40,000 मताच्या लीडने निवडून आला आहे. त्यामुळं जिकडे आम्ही जातो तिकडे विजय होतो हे आम्ही सिद्ध करून दिलं आहे. आणि म्हणून त्यांनी आता मला असं वाटतं सावध पावलं टाकली पाहिजे. जे कोणी पडद्यामागून सूत्र हलवणारे राजकीय लोक आहेत त्यांनी स्वतःची खुर्ची सांभाळावी. आमच्या धार्मिक भावना दुखावणं आणि महादेव मंदिरावर अतिक्रमण करून वीरशैव लिंगायताला ठेच मारण्याचं पाप जर केलं तर 2019च्या निवडणुकीत मी स्वतः जाहीर सभा घेणार आहे. आणि ज्यांनी यांना पाठीशी घातलं, ज्यांनी पोलिसांना दबाव टाकला, कलेक्टरला दबाव टाकला आणि गावगुंडाला पोलीस संरक्षण देऊन अतिक्रमण करायला मदत केली, त्यांनी आजही त्यांच्या हातातून विषय गेलेला नाही. कायद्याचं रक्षण करा आणि ट्रस्टची प्रॉपर्टी त्या ठिकाणचं अतिक्रमण काढून ट्रस्टच्या ताब्यात द्या आणि अतिक्रमण करणारे गावगुंडेत कारवाई करा. आमचं काही तुमची दुश्मनी नाही, पण जर तुम्ही करणार नसाल, तुमचा सत्तेचा माज जर गोरगरिबावर आणि खास करून जो सहिष्णू समाज म्हणून ज्यांची ओळख आहे त्या वीरशैव लिंगायतावर तुमचा सत्तेचा माज दाखवणार असाल तर 2024च्या लोकसभेला तुमचा माज या मतदारसंघातला वीरशैव लिंगायत समाज उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि या माध्यमातून आज आम्ही टोकन आंदोलन केलंय, मी आत्ताच घोषित केलं. एकीकडे रास्ता रोको नरसीच्या चौकात आजचं फक्त रात्री ठरवलं आणि सकाळी केलंय, तर ही परिस्थिती आपण बघितली. येणाऱ्या 10 फेब्रुवारीच्या दरम्यान मराठवाड्यातले हजारो समाज बांधव आणि शिवामावळे एकत्र करून आम्ही नांदेडच्या कलेक्टर ऑफिसवर धडक मोर्चा काढणार आहोत. तेव्हा मात्र आमची मागणी असेल बिलोलीचा तहसीलदार आणि या ठिकाणचा स्थानिक PSI यांना दोघालाही निलंबित करून खातेन्याय चौकशी करा आणि गावातले जे प्रमुख 2-3 गावगुंडे आहेत त्यांना हद्दपार करा. ज्या 16-17 लोकांनी अतिक्रमण केलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करा आणि अतिक्रमण काढून हे महादेव मंदिर त्या ट्रस्टीच्या ताब्यात द्या. एका गावापुरता हा विषय राहणार नाही. तुम्हाला आगच लावून मतं घ्यायची असतील तर त्या आगीत तुम्हाला आम्ही भस्मसात केल्याशिवाय राहणार नाही, एवढा इशारा देतो.